जिंतूर तालुक्यात गौण खनिजाचे अवैधरित्या उत्खनन, चार कोटींचा मुद्देमाल जप्त, बोरी पोलिसांची कारवाई. जिंतूर तालुक्यातील बोरी येथील पोलिसांच्या पथकाने कोक ते राहिला पिंपरी जाणाऱ्या रोडवर करवली शिवारात अवैध गौण खनिज उत्खननावर कारवाई केली आहे. शुक्रवारी चोवीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास केलेल्या कारवाईत पोलिसांनी चार कोटी अठरा हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी विविध कलमान्वये बोरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बोरी पोलिसांच्या पथकाने करवली शिवारात अवैधरित्या गौण खनिजांचे उत्खनन सुरू असल्याची माहिती मिळाली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार, पोलीस अंमलदार कंठाळे, कोकाटे, दिलावर, तुपसुंदरे, दंडवते, मुबीन यांच्या पथकाने करवली शिवारात छापा टाकला. यावेळी त्यांना परवाना एका ठिकाणचा आणि उत्खनन दुसऱ्याच ठिकाणी होत असल्याचे दिसून आले. पोलिसांनी हायवा आणि एक पोकलेन मशीन मिळून चार कोटी अठरा हजाराचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. काही संशयितांनाही पकडण्यात आले आहे. मुद्देमाल पोलीस ठाण्यात लावण्यात आला आहे. जालना आंदोलन न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.